अहमदनगर जिल्ह्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. येथील संगमनेर तालुक्यातील मेंढवान गावातील सोमनाथ बडे यांच्या शेतातील अर्धवट काम झालेल्या शेततळ्यात पडून तीन मुलींचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. खरं तर सुट्टी संपल्यानंतर सर्व शाळा सुरू झाल्या. शनिवारी शाळेचा पहिला दिवस असल्याने त्या सकाळी गावातील खासगी वाहनाने शाळेत गेल्या होत्या. दुपारी दीड वाजेच्या सुमारास त्या गावाकडे परतल्या. त्यातील एकीच्या घरी त्यांनी जेवण केलं. दरम्यान मेंढवण गावानजीकच्या सोमनाथ काशीनाथ बडे यांच्या शेतात नवीन शेततळे खोदलेलं असून काही प्रमाणात काम झालं असून तिथं खोल खड्डा आहे. पाऊस झाल्याने त्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचलेलं आहे. घराकडे जाताना तिघी शेततळ्याकडे गेल्या. त्या शेततळे बघण्यासाठी तिकडे गेले असावेत आणि पाय घसरून एखादी मुलगी पाण्यात पडली व तिला वाचवताना इतर दोघीही पाण्यात बुडाले असावेत असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. बराच वेळ होऊनही मुली घरी का पोहोचल्या नाहीत याची चौकशी कुटुंबियांनी केली असता ही घटना समोर आली. अनुष्का बडे वयवर्ष अकरा, सृष्टी धापसे वयवर्ष तेरा आणि वैष्णवी जाधव वयवर्ष बारा अशी तिन्ही मुलींची नावे आहेत. या तिन्ही मुली मैत्रीण असल्याने शाळा सुटल्यानंतर फिरण्यासाठी शेततळ्याकडे गेल्या होत्या. त्यावेळी तिन्ही मुली शेततळ्यात साचलेल्या पाण्यात पडल्याने त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून गावावर शोककळा पसरली आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.